विविध गैरसमजुतींना आव्हान देणे, लिंग समानता सारख्या संस्कृतीचा प्रसार करत आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस साजरा करण्यात आला. यावेळी सहानुभूती, करुणा आणि आदर या मूल्यांचा प्रसार करण्यात आला. Me to We Mission 2034 अंतर्गत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पराग ठाकूर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी मिशनच्या संस्थापक संचालिका डॉक्टर प्रिया पारेख व संचालक देबर्शी चक्रवर्ती यांनी कार्यक्रमाचे नेतृत्व केले. तर क्षमा भेदा आणि चंद्रकला पाल्लम यांनी कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी विशेष योगदान दिले. कार्यक्रमातील चर्चासत्रामध्ये सी.जी. वर्गीस, डॉक्टर सौरभ पाटील, चैतन्य देशपांडे, साधा माणूसचे सतीश काजेंटी, डॉक्टर श्वेता पोतदार सहभागी झाले होते. यावेळी झालेल्या मिस्टर व्हिस्कर्स स्पर्धेत सुरेंद्र जोशी, शशांक पवार, मिलिंद राऊत विजेते ठरले. याप्रसंगी पुरुष मॉडेल्सचा गौरव करण्यात आला. ब्युटी ॲस्थेस्टिक्स, इथोस्की, एपिडर्मल लॅबोरेटरी, राधिका नाईकवडी, ट्रीका एनर्जी ड्रिंक यांचे कार्यक्रमाला सहकार्य मिळाले.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर प्रिया पारेख. मी एक NGO चालवते, Me to We Mission 2034. आपण आज इथे जागतिक पुरुष दिन सोहळा साजरा करण्याकरता आलो आहोत. इंटरनॅशनल मेन्स डे म्हटलं की लोकांना प्रश्न पडतो, हां, असं पण काही असतं? पण आपला NGO men empowerment, changing stereotypes against men आणि मेन्स मेंटल हेल्थ अवेअरनेसबद्दल काम करतो. आपण अनेक प्युबर्टी वर्कशॉपसुद्धा for boys and their fathers ह्याच्यासाठी करतो. त्याच्यानंतर आपण अनेक कार्यक्रम, उपक्रम सादर करणार आहोत या पुढच्या काही वर्षांमध्ये आणि ह्याकरता मला तुमचा सगळ्यांचा सहयोग हवा. सो आपण दरवर्षी, हे आपलं पाचवं वर्ष आहे, आपण इंटरनॅशनल मेन्स डे सेलिब्रेट करतो आणि त्याच्यामध्ये आपण मिस्टर विस्कर्स दाढी मिशांची कॉम्पिटिशन ठेवतो. I inspire awards season 4 पण करतोय आणि आज एक पॅनल डिस्कशनसुद्धा केलेलं, याच्यात आपण खूप चांगले एक्सपर्ट स्पीकर्स बोलवलेले, ज्यांनी या टॉपिकविषयी आपल्याला थोडीफार माहिती दिली. आज मिस्टर विस्कर्ससाठी आपल्याकडे 14 पार्टिसिपेंट्स आलेले आहेत आणि I inspire अवॉर्ड्समध्ये एक 50 एंट्रीमधनं आपण 10 एंट्रीज निवडलेल्या आहेत. या कार्यक्रमात दरवर्षी आपण एवढे पार्टिसिपेंट्स साधारणपणे आणतो. Thank you so much.